बोलतोय. आणि मग सकाळ मला आई मी आलो सकाळचं. पण आला का नारंगावात उतरला का मग विचारायचं, आई तुला औषधा गोळ्या आणू का ना? मग फोन घरी.
किती किती नमस्कार, Swarajya Maza न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आता अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील घोटी या गावामध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी हा या घोटी गावचा तरुण सांगली येथे कामानिमित्त गेला होता आणि त्यानंतर त्याचा आकस्मिक मृत्यू झाला. परंतु या घरच्यांची मागणी आहे की त्या अ, मृत्यूमागं काहीतरी वेगळं कारण आहे आणि म्हणून हे लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. सांगलीचे पोलीस या ठिकाणी घटनास्थळी भेट देण्यासाठी आले होते. अर्थात त्यांनी आपल्यासोबत बोलण्यास नकार दिलेला आहे. अ, निलेश, नेमकी काय घटना घडली आणि या ठिकाणी संपूर्ण गाव अ, म्हणजे आवणीचा सीझन चालू आहे तरीसुद्धा संपूर्ण गाव कामधंदे सोडून या ठिकाणी उपोषणाला बसलेले, नेमकी काय घटना आहे?
साधारणपणे तीन महिन्यापूर्वी आमच्या ह्या मुळा विभागामध्ये घडलेली एका आदिवासी अ, भूमिहीन कुटुंबाबरोबरची अत्यंत वाईट अशी घटना आहे. तीन महिन्या पा म्हणजे गेल्या पंधरा वर्षापासून अ, तासगावमध्ये एका खेडेगावामध्ये एका पोल्ट्री फार्मवर काम करणारा आमचा हा दत्तात्रय कवटे हा पोरगा अतिशय विश्वासाने त्या ठिकाणी त्या मालकाबरोबर काम केलं ह्या आमच्या अ, मित्रांनी. आणि त्या पोरांनी अ, मरणाच्या चार दिवस अगोदर अ, विष घेऊन आत्महत्या केल्याचा प्रयत्न केला असा आरोप या हा त्या पोल्ट्रीचा मालक करतोय. परंतु आत्महत्या केल्यानंतर या कुटुंबियांना एकही अ, स- तुजभर सुद्धा त्यांना काही कळवलेलं नाही कुटुंबांना. आम या कुटुंबाची असलेली शंका नंबर एक. शंका नंबर दोन, जे यांच्याकडे जे फोटोग्राफ्स त्याचे उपलब्ध आहेत त्या फोटोग्राफ्सहून स्पष्टपणाने दिसतंय एका हातावर त्यांनी पाच ते सहा वेळा ब्लेडनी ते कापून घेतल्यासारखं दिसतंय आणि फाशी घेतल्यानंतर त्याचे पाय जमिनीवर टेकलेले दिसत आहे. जर पाय जमिनीवर टेकलेले तर त्या व्यक्तीला फाशी बसली कशी? तर असे सगळे त्याच्यामध्ये अ, गुंतागुंतीचे सगळे अ, प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण झालेले आहे. आमचे लोक ज्यावेळेस त्या ठिकाणी बॉडी आणण्यासाठी गेले होते हा सगळा प्रकार घडल्यानंतर, त्यावेळेस त्या ठिकाणचं स्थानिक पोलीस प्रशासन आणि तो जो काही पोल्ट्री धारक आहे तर यांनी अक्षरशः तिथं गावगुंड आणलेले होते. अ, पाच सहा बोलेरो गाड्या किंवा त्या काहीच्या फोर व्हीलर होत्या, या पाच सहा गाड्या भरून गुंड आणलेले होते. एकूणच तिथं असं वातावरण तयार केलं होतं की यांनी लगेच बॉडी उचलून आणि हे घाबरून त्या ठिकाणाहून निघून गेले पाहिजेत.
पोलीस आणि ते जे काही पोल्ट्री धारक म्हणजे ज्यांच्यावर आम्ही आरोप करतो आहोत त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा संवाद होता की जणू त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि ते कुठल्याही प्रकारचे गुन्हेगार नाहीत. तर एकूण ही जी सगळी परिस्थिती आहे, तीन महिने उलटून गेल्यानंतर ही जे काही पालक आणि घोटीचे आमचे ग्रामस्थ आहेत, तिथे सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, बाकीचे सगळे मित्र आहेत, तर हे सगळेजण तीन महिने उलटून गेल्याच्या नंतर उपोषणाला या ठिकाणी बसले. कारण पोलिसांनी असं गृहीत धरून चालले की त्यांनी फाशीच घेतलेली आहे, परंतु त्याच्यावर अतिशय छोट्या छोट्या गोष्टी ज्या दिसत आहे तर त्या गोष्टींवरून असं जाणवतंय की त्या व्यक्तीने ते आत्मा त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी खूनच झालेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक शंकेचे शंकेचे दोन कारणं. एक, मृत्यूच्या आदल्या दिवशी त्याने फोन केलेला आहे मुलाच्या भावाला जो पुण्यामध्ये काम करतो, त्याला आदल्या दिवशी असा फोन केला की तू मला इकडं काय भेटायला येऊ नको, तुझा सुद्धा तुला सुद्धा ही लोकं मारतील. दुसरी गोष्ट, त्याला कदाचित या गोष्टीचे संकेत मिळालेले असावेत की माझ्याबद्दल बद्दल माझ्याबाबत काहीतरी अपघात घडू शकतो किंवा माझा खून वगैरे होऊ शकतो. त्यांनी रात्री झोपताना फेसबुक लाईव्ह किंवा एक मोबाईलवर व्हिडिओ चालू करून त्या ठिकाणी तो ठेवलेला होता. आणि ही सगळी शंकेची कारणं आहेत. कुणीही व्यक्ती झोपायच्या अगोदर व्हिडिओ लावून ठेवणार नाही, जरी त्याला आत्महत्या करायची असली तरी. अशी छोटी छोटी कारणं असताना त्या ठिकाणचं पोलीस प्रशासन हे कुठल्याही प्रकारे सहकार्य हे पीडित कुटुंबाला करत नाहीयेत. म्हणून आपण काल एक शिष्टमंडळ रोहित पाटलांना सुद्धा भेटून आलेलं आहे, खासदार सुद्धा या ठिकाणी येऊन गेले, आमदार येऊन गेले, सुनीताताई भांगरे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. आणि मग आपण मागणी त्यांच्याशी करतोय की ही सी बी आय किंवा एका चांगल्या ठिकाणाहून त्या सगळ्या प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. आपली काय त्या पोलीस प्रशासनावर आपली तिथं विश्वासार्हता राहिलेली नाही. नंबर दोन, आपलं म्हणणं आहे का त्या व्यक्तीने आतापर्यंत आमच्या मुलाला कुठल्याही प्रकारचं पेमेंट त्या ठिकाणी दिलेलं नाही आहे. त्याचा आत्महत्येचा जो काय अगोदरचा प्रयोग झाला होता त्याबाबद्दलचं कुठलंही पोलीसच्या रेकॉर्डमध्ये आजही त्यांनी जे आणलं होतं त्याच्यामध्ये तपासामध्ये कुठलेही उल्लेख ते दिसले नाही जे दिसायला हवे होते. तर हे सगळे शंकेचे कारण असल्यामुळं आणि त्याला टॉर्चर प्रचंड केलेलं आहे आमच्या आदिवासी मुलाला, म्हणून आमचं मागणं आहे की प्रथम त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या व्यक्तीवर. आणि त्याचबरोबर याचा एका सेंट्रलच्या ले सेंट्रल लेवलच्या एखाद्या चांगल्या टीमकडून ह्या सगळ्या प्रकाराचा तपास झाला पाहिजे. आणि या मागण्यांसाठी हे कुटुंबाबरोबर पूर्ण गाव हे साखळी उपोषणासाठी बसलेलं आहे. जर येणाऱ्या काही दिवसामध्ये जर हप्त्याभरात पंधरवाड्यात जर आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जर त्याच्यामध्ये मिळाला नाही तर आमरण उपोषण आणि तालुक्यामध्ये एकदम मोठ्या प्रकारची तीव्र आंदोलनं ही ह्या तालुक्याला.
न्यायासाठी वनवन भटकतायत. या ठिकाणी आठ ते दहा दिवस झालेले आहे उपोषणाला, म्हणजे गरीबाला न्याय मिळणार की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दादा, काय भावना काय नेमकी?
आमचं आहे ना विषय असा, आम्ही बॉडी आणायला गेलो होतो तिथं.
बर.
तर बॉडी आणायला गेल्याच्या नंतर तिथं आम्हाला फक्त हात हात दाखवला बॉडी ओपन करून नाही का, आम्हाला बॉडी पण ओपन करून नाही दिली. डायरेक्ट पी एम ऑफिसमध्ये गेलो ते खोलीमध्ये, तर ती फक्त आम्हाला हात वरती करून दाखवला, हाताच्या खुणा दाखवल्या. आम्हाला बॉडी काय उचकून दिली नाही पूर्णपणे. आणि बाहेर आल्याच्या नंतर तिथं दहा पंधरा गुंड प्रकृतीचे माणसं होते, त्याच्यामुळे आम्ही दोघं असल्यामुळं आम्ही तिथं घाबरलो जरा. आणि त्यांनी बॉडी नेण्यासाठी एवढी घाई केली होती का यांनी बॉडी इथून घेऊन जावी. आणि जाताना पहिली गोष्ट म्हणजे त्यांना आम्हाला सांगितलं का फक्त गळफास घेतली. आणि तिथं गेले तिथं गेल्याच्या नंतर तिथं च- आपल्या हॉस्पिटलला पोहोचल्याच्या नंतर सांगितलं का त्याने हातावर वार केले, गळ्यावर वार केले. मग त्यांनी ते अधिकाने तपास पूर्णपणे हा आमच्या तिकडं जरी चालू असला तर तो तपास पूर्ण आमच्या इकडं अहिल्यानगरच्या कोर्टामध्ये झाला पाहिजे आणि पूर्णपणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत आमच्या घोटी गावाला या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण थांबवणार नाही. धन्यवाद.
निश्चितच म्हणजे कुठेतरी सगळ्या गोष्टी ह्या संशयास्पद दिसत आहेत. हातावरती वार झालेली, नंतर गळ्यावरती वार झालेली, पाय जमिनीला टेकले तरी पण अ, फाशी घेतली असं सांगतायत. आणि सदर पोलीस प्रशासन असेल किंवा तो पोल्ट्री धारक मालक असेल, हे सगळे मिळून संगनमत करून हा खून कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न करतायत, अशा भावना ह्या लोकांच्या आहेत. आणि यांची मागणी आहे की हा तपास आता सांगलीत न होता आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यात किंवा अकोले तालुक्यात एखाद्या सक्षम पोलीस यंत्रणेमार्फत झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी हे सर्व लोक करत आहे. तर आपण त्यांच्या मातोश्रीशी बोलणार आहोत. आई, पोटचा गोळा गमावला, काय भावना आहे?
तरी म्हणजे आपल्या ग- होळीचा सण होता नाही का, होळीच्या सणाला संध्याकाळचं असा फोन आला, आई मी ना उद्या येतो आणि आपल्या मंगलचं लगीन करायचे नाही का. तर म्हणला ये बाळा, म्हणजे फोन आमचं कायम चालूच राहायचं नाही का. पण मग त्या मालकानं आधी दहा वर्षातून मला आहे ना एकदा फोन केला आणि म्हणतो आई दीदी आहे का, तू कशी काय तब्येत बरी? म्हणला हा बरे. म्हणला दाता कसं आहे? म्हणलं बरं आहे. आणि मग तो बोलला नाही का दाताचा असा काही झालाय म्हणून असा नाही बोलला. त्यांना सांगाय पाहिजे होता का दाताचा डोका दुखत आहे का काही. आणि मग ती म्हणते दादा तुम्ही असा काय केला, आमचा दाता कसा काय? म्हणा अगं दीदी चांगलं आहे तो ना, दोन मित्र आलतं सागर आणि अजून एक मित्र होता, त्याला गाडीवर बसून दिलाय. ती म्हणली बरं आहे का? म्हणा हा येतील आता ती घरी, चांगलं आहे तो बोलतोय. आणि मग <laughs> सकाळ मला आई मी आलो सकाळचं, आता पक्षी भरतो ना, मग पाच वाजता गाडीत बसवतो नाही का. तर मग तो जसा काय असा कधी पण आला का नारंगावात उतरला का मग विचारायचं आहे तुला औषधा गोळ्या आणू का ना, बघी फोन घरी.
या मातेच्या एकंदर भावना तुम्हाला पाहायला मिळतील की हताश झालेले आहे, म्हणजे आपला पोटचा गोळा गेलेला आहे, त्याच्यावरती असा अमानुष अत्याचार झालेला आहे आणि त्याचा खून झाल्यानंतरही त्याला न्याय भेटत नाहीये म्हणून ही माता आक्रोश करत आहे. म्हणजे आपण म्हणजे हे अतिशय मन सुन्न करणारे, मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की कामधंद्यासाठी पोटचा गोळा बाहेर गेलेला आहे आणि अक्षरशः हंबरडा फोडून ती माऊली लोकांनी पैसे तर नाहीच दिले, घरी पाठवतो सांगितलं, सुखरूप पाठवतो सांगितलं आणि त्याचा घात करण्यात आलाय कुठेतरी. ही माऊली हंबरडा फोडून न्याय मागते या ठिकाणी. काय भावना आहे तुमची?
तिकडे तिकडे
जसेल तसं बोला तुम्ही.
आमच्या ज्या कुटुंबावर, कवठे कुटुंबावर जेव्हा अन्याय झाला त्या मुलावर, पोल्ट्री फार्मवर काम करत होता आणि जेव्हा आम्हाला कळालं का असं असं घडलंय, हां, तेव्हा त्याचे भाऊ अजून गावातले दोघं तिघं जण गेले, तर त्यांनी दमदाटी करून ती बॉडी ताब्यात दिली. आम्ही म्हणत होतो का बॉडीचं पी एमला बॉडी इकडे येऊ द्या, तर म्हणं पी एम करून पाठवलं आहे आणि ॲक्च्युअली ते पी एम बिम काही झालंच नव्हतं आणि झालं न नसल्यामुळे तरी परंतु मग आ- घाबरल्यामुळे मुलांनी ते पी एम बॉडी इथपर्यंत पोच केली.
म्हणजे सगळ्या गोष्टी या संशयास्पद दिसत आहेत की कुटुंबीय जाण्याच्या अगोदरच पीएम झाला असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदर पीएम होणं अपेक्षित होतं किंवा कुटुंबांच्या काही शंका असतील तर त्याचा पुन्हा फेर पीएम करता येतं किंवा विसेरा ठेवता येतो, पण तो असे कुठलाही प्रकार या ठिकाणी घडलेला दिसत नाही. आणि हे सर्व हातावरचे लोक आहेत, म्हणजे कमी शेती आहे, व्यवसायासाठी भूमी, काही लोक तरी भूमी भूमिहीन आहेत इथे आणि आता भात आवण्याचं काम चालू असूनही हे सगळे थांबलेले आहे. म्हणजे ह्या लोकांनी पोटचा गोळा गमावलाय आणि त्याच्या न्यायासाठी त्यांना इथं बसावं लागतंय. म्हणजे ही अतिशय वेदनादायक गोष्ट आहे. बाबा, काय तुमच्या काय भावना आहे?
आमच्या भावना अशा आहेत <clears throat> की हा आमचा आदिवासी तरुण इथं काम कामधंदा उपलब्ध नसल्यामुळे इथून त्या सांगली सांगलीमध्ये जवळजवळ दहा वर्ष त्यांनी त्या मालकाकडे काम केलं. त्याने अतिशय म्हणजे क्रूरपणे त्याला वागवलं, वेठबिगारीसारखं वागवलं. त्याचा काही पगार दिलेला नाही आहे. आता ज्यावेळेस आम्ही मागणी केली पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यावेळेस त्याने फक्त दोन दोन महिन्याचा पगार त्याचा बाकी आहे असं सांगितलं आणि तो पण नऊ हजार प्रमाणे दिला. सरकारचा किमान कायदा म्हणतो की पंधरा हजार रुपये किमान वेतन असावं कामगाराला. हा चोवीस तास काम करताना त्याला फक्त नऊ हजार पगार दिला. मग ही एक वेठबिगारी आहे. दुसरी गोष्ट की इतके वर्ष त्याने काम करून ज्यावेळेस त्याने असं सांगितलं म्हणजे ज्या मयत आमचा बंधू मयताने आम्हाला सांगितलं नाही फोन करून, त्या मालकाने सांगितलं की तुमच्या भावाने तुमच्या बंधूने औषध प्राशन केलं, औषध घेतले, तर त्याला त्या दवाखान्यात ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याच्यानंतर त्याची जबाबदारी होती त्या मालकाची की तुमच्या मुलाला आम्ही ॲडमिट केलेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर इथं या, दवाखान्यात या. तर तसं त्याने काही केलं नाही आणि डॉक्टर सोडायला तयार नसताना त्याने बळजबरी त्या घरी घेऊन गेलेलं. दुसरी गो आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हे सगळं प्रकरण घडलं त्यावेळेस आमचं माणसं तिथं जायच्या आधीच त्याचं पोस्टमार्टम त्याने पूर्ण केलेला होता.
त्याच्या अ, डॉक्टरने एक नॉर्मल म्हणजे त्याच्या हातावर कट्स होते, अ, गळ्यावर कट होता, पण डॉक्टर फक्त म्हणतात की तो फा फाशीनेच मेलेला आहे. तर त्या रिपोर्टमध्ये असं कुठेही उल्लेख नाही की हे कट कधीचे आहेत. ज्यावेळेस पी एम केलं जातं त्यावेळेस त्या प्रत्येक खुन्याचा आपल्याला रिपोर्ट दिला जातो की ही खून कधीची आहे किंवा रक्तस्राव झालेला आहे का नाही, असं कुठल्याही प्रकारचं त्याच्यात त्या रिपोर्टमध्ये नाही आहे. त्या रिपोर्टमध्ये फक्त एकच गोष्ट आहे की हँगिंगने डेथ झालेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की हे सगळं संगनमताने चालू आहे. पोलीस प्रशासन यामध्ये सहभागी आहे. पोलीस प्रशासना म्हणण्यापेक्षा काही अधिकारी याच्यामध्ये सहभागी आहे. तो मालकाशी संगनमत करून हे प्रकरण त्यांनी दाबलंय. या प्रकरणात आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. सी I D मार्फत किंवा एस I T चौकशी झाली पाहिजे.
आता आता काही वेळापूर्वी सांगलीचे पोलीस या ठिकाणी आले होते, पोलीस पथक आलं होतं. नेमकं काय काय चर्चा झाली तुमची?
सांगलीचं पोलीस प्रशासन हे तीन महिने म्हणजे मार्चमध्ये ही घटना घडली, त्याच्यानंतर आता इथपर्यंत आले आपल्या दारात. जो ज्यावेळेस हे उपोषण चालू झालं, उपोषणाचे काही दिवस झाल्यानंतर ते इथं आलेले आहेत. मग इतके वेळ ते झोपले होते का? ज्या वेळेस वरिष्ठ लेवलला ही ग- गोष्ट गेली, जे अं, म्हणजे मंत्रालयापर्यंत गेली, माननीय आमदार साहेबांनी सुद्धा पत्र दिलेले आहेत, अं, त्यांच्या एस पींना पत्र दिलेत. हे सगळं झाल्यानंतर मग ते इथपर्यंत आले आणि ते येऊन त्यांची बाजू मांडतायत. तुम्ही हा मुद्दा पण लक्षात घ्या की पोलीस प्रशासन येऊन हे सांगताय की त्या मुलाने फाशीच घेतली, म्हणजे कुठलीही सखोल चौकशी न करता ते सांगतायत का या मुलाने फाशीच घेतली.
आता काय मागणी काय नेमकी तुमची?
आमची मागणी याची या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे. गरज पडल्यास केंद्रीय एजन्सीमार्फत याची चौकशी झाली पाहिजे. त्या मुलाची परिस्थिती अतिशय हालाकीची आणि घरचा कर्ता पुरुष असल्यामुळं त्याला योग्य तो मोबदला सरकारी किमान वेतन कायद्यानुसार तो मिळालाच पाहिजे आणि हे प्रकरण लवकरात लवकर मिटलं पाहिजे, नाहीतर याच्यानंतर याच्यापेक्षा मोठं आंदोलन होईल, तालुक्याला ते दिसेल. आणि हा आमचा आदिवासी समाजाचा मुलगा आहे, याच्यावर ह्या मालकावर यासंबंधी जे अधिकारी असतील, याच्यामध्ये जे अ, संशयित असतील, इन्व्हॉल्व असतील, त्यांच्यावर सुद्धा अट्रॉसिटी अन्वये कारवाई झाली पाहिजे.
या माऊलीला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, या कुटुंबाच्या मागे या सर्व जनतेनं उभं राहिलं पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी हे आपलं कुठंतरी कर्तव्य आहे हे जाणीव ठेवली पाहिजे. Swarajya Mazaसाठी आबासाहेब मंडलिकसह विलासराव तुपे, अकोले, अहिल्यानगर.